गर्भधारणेत उलट्या व मळमळ यावर घरगुती उपाय काय असू शकतो? Hello, hi, welcome in आरोग्यसखी. गर्भधारणेत उलट्या व मळमळ हे त्रासदायक असतात. सत्तर ते ऐंशी टक्के महिलांना सुरुवातीच्या तीन महिन्यामध्ये हा त्रास जाणवतोच जाणवतो. पण त्यावर काही घरगुती उपाय आहेत, ते करून तुम्ही आराम मिळवू शकता. जसं की आलं म्हणजे जिंजर. आल्याचा एक छोटा तुकडा खाऊ शकता किंवा मग आल्याचा चहा करून पिऊ शकता. त्यामुळे उलट्या आणि मळमळ या त्रासापासून थोडासा आराम मिळतो. तसंच लिंबू, लिंबू पण खूप छान उपाय आहे. लिंबाचा वास घेतला तरी चालेल किंवा मग लिंबू पाणी करून घेतलं तरी चालेल. त्यामुळे डिहायड्रेशन पण होणार नाही आणि उलटीचा त्रास मात्र थांबेल. तसंच दिवसातून पाच सहा वेळा थोडं थोडं करून खावं. एकदम फुल पोटभर जेव एकदाच जेवण करू नये, जेणेकरून उलट्यांचा त्रास होणार नाही. तसंच रिकामं पोट जर असेल तर उलट्यांचा त्रास जास्त होतो, त्यामुळे जास्त वेळ रिकाम्या पोटी राहायचं नाही. आणि सकाळी सकाळी जेव्हा आपण अगदीच रिकाम्या पोटी असतो तेव्हा सुकामेवा किंवा बिस्किट्स काहीतरी खावं. पाणी, नारळ पाणी, ताक हे तर खूप गरजेचंच आहे, कारण त्यामुळे शरीर हायड्रेट राहतं. पण जर उलट्या खूप वाढल्या, पाणी अजिबातच शरीरामध्ये टिकत नसेल किंवा खूप अशक्तपणा जाणवत असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घेणं आवश्यक आहे. Stay healthy, stay positive. Video आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, या टॉपिकवर संपूर्ण एक लाँग डेडिकेटेड व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोडेड आहे, तिथे जाऊन नक्की पहा आणि घरगुती उपाय नक्की ट्राय करा. Bye, take care.